हे आता ही आपल्याला मिळालेली मापं आहेत. हाईट म्हणजे उंची आपल्याला 13 भेटलेली आहे, चेस्ट म्हणजे छाती 9, वेस्ट म्हणजे कमर 8, पुढचा गळा 6, शोल्डर 2 भेटलेला आहे, कटोरी 5, मागचा गळा 2.5 आहे, स्लीव्ज लेंथ त्यांची 4.5ची आहे, स्लीव्ज गर्थ म्हणजे आपण जी हाताची रुंदी म्हणतो ती 6ची भेटलेली. तर यानुसार आपण मापे टाकून घेणार आहोत. तर जी उंची 13ची भेटलेली आहे त्याच्यामध्ये मी 0.75 इंच ॲड करते, तुम्ही तुमच्या हिशोबाने मार्जिन ॲड करू शकता. 9चा गळा असल्यामुळे आपण इथे गळा रुंदी अडीच ठेवणार आहे आणि त्यांचा शोल्डर 2चा असल्यामुळे इथे अडीच घेणार आहे, कारण तो कमी होऊन बरोबर 2 इंच होईल. आता याचा मोंढा आपण आर्महोल 5.75 ठेवणार आहे, कारण तो 36चा blouse आहे. ब्लाऊजच्या मापानुसार आर्महोल किंवा मोंढा कमी जास्त होत असतो. इथून छातीचं माप 9चं टाकायचं आहे, यामध्ये 2ची मार्जिन ॲड करायची. खाली कमरेचं माप 8चं टाकायचं आहे, त्यामध्ये 2ची मार्जिन ॲड करायची आणि 0.75 इंच मागच्या टक्ससाठी घ्यायचं. आता इथून 1 इंचाचं अंतर घेऊन एक पॉईंट बनवायचा आणि इथून 5.75चा अर्धा माप घ्यायचा. तिथे खून करून इथून आपल्याला हा कर्व जोडून घ्यायचा, हलक्या हाताने जोडायचा.
इथून पाव इंचाचं माप घ्यायचं आणि तिरकी रेषा द्यायची. मागच्या गळ्याची उंची 2.5 आहे, तर आपण त्यामध्ये अर्धा इंच ॲड करणार आहोत आणि 3 करणार आहोत. आणि इथून 3 इंचाचं माप घ्यायचं आहे आणि हे सगळे पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे.
मम्मा दोरे काढ ना.
थांबा, आता इथून 1 इंचाचा तुम्ही पॉईंट देऊ शकता, जास्त खोलवर असेल तुम्ही अर्धा पाऊण इंचाचा सुद्धा देऊ शकता. हा बॅकचा पार्ट झालेला आहे. आता आपण फ्रंटचा पार्ट पाहूयात. हे पहा, आता इथे काय करायचं आहे, एक पाव इंचाची रेष इथे ओढून घ्यायची आहे. ही कशासाठी, तर आपण जे हुक्स आणि लूप बनवतो ब्लाऊजला त्यासाठी ती उपयोगात येते. तिथे मग मार्जिन ॲड करायची गरज राहत नाही. आणि त्या रेषेपासून बॅकचा पार्ट ट्रेस करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे व्यवस्थित सरळ धरायचं आहे, त्यावर थोडंसं वजनदार तुम्ही काही ठेवू शकता, म्हणजे तो हलणार नाही. आणि इथेच आपण ट्रेस करून घ्यायचं आहे. ट्रेस करताना हा खूप प्रॉब्लेम होतो, तुम्ही याच्याकडे थोडं लक्ष द्या. इथे डॉट डॉटची लाईन घेतली तरीही चालेल. हा ट्रेस झाल्यानंतर जो आपल्याला आर्महोलचा पॉईंट हवा आहे त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे आर्महोलचा पॉईंट देऊ शकता, म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट आर्महोलचा पॉईंट मिळून जातो. हे पहा, आता काय झालेलं आहे, इथे जो आपल्याला आर्महोलचा पॉईंट मिळालेला आहे त्यावर दोन्ही रेषा जॉईन करून घ्यायच्या आहेत.
प्लीज घाल ना.
आता इथून तुम्ही पुन्हा हाईट मोजून घ्यायची. आपल्याला 13ची पूर्ण तयार हाईट हवी आहे, त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिन ॲड करणार, म्हणजे 13ची हवी तर 14, 14.5 आपण यामध्ये तयार करायचं. हे इथे करायचं आहे आपल्याला जॉईन, कारण तो बॅक साईडचा टक्सचा पार्ट आहे. त्यानंतर फ्रंटमध्ये चेंजेस असे करायचे आहेत की इथून तुम्ही अर्धा इंच घ्यायची आहे आणि पुन्हा हे डॅश जोडून घ्यायचे ते. हे थोडंसं आतल्या बाजूने घ्यायचं, असं नॉर्मल अर्धा इंच आतमध्ये, पाव इंच आतमध्ये घ्यायचं, अर्धा इंच घ्यायची सुद्धा गरज नाही आहे.
इथून 6 इंच असं डाट पॉईंट घ्यायचा आहे. 2.5 इंचावर मार्जिन करायचं. गळा थोडासा आणखी खोलगट असेल तर तुम्ही 2.75, 3 घेऊ शकता. त्यानंतर तुमच्या कस्टमरची डिमांड असेल त्याप्रमाणे घ्यायचं. हे पुन्हा इथे जॉईन करून तुमचा जो गळ्याचा पुढचा शेप असेल, व्ही असेल, राऊंड असेल किंवा लीफ शेप असेल तो देऊन घ्यायचा. इथून तुम्ही 3.25 हाईट घ्यायची आहे आणि ते 2.75 घ्यायची. नॉर्मल राऊंड टोप देऊन घ्यायचं इथे. आता हा बॅकचा कर्व आहे, हा आपल्याला मोजत घ्यायचा नाही आहे, तर फ्रंटचा घ्यायचा आहे. तर आधी आपण इकडे देऊन घ्या. इथून आहे ना 2 इंच, या रेषेपासून 2 इंच, प्रत्येक रेषेपासून 2-2 इंच मार्जिन घेऊन ठेवायचं आहे, म्हणजे आपण कन्फ्यूज होत नाही, कारण ते आपण एक्स्ट्रा घेतलेलं असतं. तिथे एक रेष ओढून घ्यायची. आता या दाटपासून आपण 2 इंच घ्यायचं आहे. 4.75, 5चं जरी घेतलं तुम्ही तरी जमतं. आणि इथून तुम्ही 5ची कटोरी घ्यायची, कारण आपली कटोरी मोजताना 5ची आलेली आहे. थोडंसं पुढे मागे झालं कटोरी 5ची आहे तर हा पॉईंट 5.5पर्यंत जरी गेला तरी काही फरक पडत नाही, किंवा हा पॉईंट थोडासा पाव इंच वर खाली झाला तरीही काही फरक पडत नाही. फक्त जेव्हा तुम्ही इथून गळा घेता तो व्यवस्थित घ्यायचा. तरी आपली कटोरी आलेली आहे. आपण आता कटोरीला वाटून घेऊयात. आता ही कटोरी ॲज it is आपण ट्रेस करून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल की इथं थोडंसं मेथड वेगळी आहे किंवा शक्यतो लोक शोल्डरच्या बाजूने थोडंसं डाऊनवर घेतात, मी नेकलाईनच्या बाजूने घेतलं आहे. तर एकच सांगते, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, पण म्हणून आपलं बरोबर आणि दुसऱ्यांचं चूक असं अजिबात नाही आहे. ज्या लोकांचे खांदे वळण्याचा प्रॉब्लेम असतो, शोल्डर खाली येतो, त्या लोकांनी ही ट्रिक करून पहा, तुम्हाला नक्कीच छान वाटेल. आणि दुसरी गोष्ट, आपण जी फ्रंट लाईनला फ्रंटच्या पार्टला एक्स्ट्रा पाव इंच घेतले तर ते यासाठी घेतले की कधी कधी काय होतं, हुकपट्टी वगैरे तोडताना कटोरी लहान होऊन जाते, तर ते होऊ नये म्हणून आधीच मी ते एक्स्ट्रा घेतलेलं आहे पाव इंच. तर आता या कटोरीला थोडीशी सारखी करून घेतली आपण, तुम्ही पाहिलं दोन्ही बाजूने. इथे 1.25 इंच मार्जिन ॲड करायचं आहे आणि या बाजूला पण 1.25 इंच मार्जिन ॲड करायचं आहे. त्यानंतर या बाजूला पाव इंच किंवा ही जी अर्धा इंचची रेष असते त्याच्यापेक्षा 1 इंच कमी एवढं मार्जिन ॲड करायचं आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा हे मार्जिन ॲड करता मग ते पाव इंच असेल किंवा हे थोडंसं कमी 1 इंच अर्धा इंचपेक्षा एवढं असेल, प्रयत्न करा की तेवढं सगळं मार्जिन तुम्ही जेव्हा blouse शिवता त्यावेळेस ते शिवणमध्ये गेलं पाहिजे, नाही तर मग ते एक्स्ट्रा बाहेर राहून blouse चुकीचा होतो. आता ह्या रेषा जोडून घ्यायच्या ते सगळ्या.
इथून पण थोडंसं आपल्याला हाताने ड्रॉ करावं लागेल. आणि आता ही जी साईज आलेली आहे आपली 8.5, त्याचं अर्धा इंच घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता किंवा डायरेक्ट वजाबाकी करून घेऊ शकता. ती आलेली आहे 4.25 इंच. आणि या 4.25 इंचापासून खाली 2 इंच इनफ असतं. जर एखाद्याची कटोरीला एखाद्याला खूप फुगलेली पाहिजे असते काही बायकांना, तशी हवी असेल तर तुम्ही 2.5 इंचापर्यंत खाली घेऊ शकता, पण त्यापेक्षा खाली घेऊ नका. आणि आता हे सगळं कट करून घ्यायचं आहे. आता ही जी कटोरी आलेली आहे तिला मधनं फोल्ड करायचं आहे. दोन्ही बाजूने 1.25 इंच आणि वरती मिनिमम 2.75 3पर्यंतचा टक्स तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही कटोरी बनवून पहा, एकदम व्यवस्थित पफ असलेली कटोरी तयार होते, सगळ्या बाजूने राऊंड असलेली. तुम्हाला जर माझी ब्लाऊजची कटिंग आवडली तर शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.